खासदार शरद पवार यांनी सातारच्या उमेदवाराचं नाव केलं जाहीर. आमदार शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ. महाविकास आघाडी लागली कामाला. सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. अखेर महाविकास आघाडीचा उमेदवार आता फिक्स झालाय. आज झालेल्या अधिकृत घोषणामध्ये आमदार शशिकांत शिंदे हेच सातारा लोकसभेची निवडणूक लढणार अशी घोषणा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आमदार शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा होताच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील निवडणुकीच्या कामाला जोरदार सुरुवात केली. येत्या 15 तारखेला आमदार शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये साताऱ्यात उमेदवारीचा अर्ज भरणार आहे. त्यामुळे सातारा लोकसभेची निवडणूक आमदार शशिकांत शिंदे विरुद्ध महायुतीतील खासदार उदयनराजे भोसले अशीच होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. मात्र अद्यापही महायुतीने खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर न केल्यानं महायुतीतील उमेदवारीवरून अद्यापही संशयता आहे. मात्र महाविकास आघाडीने उमेदवार जाहीर करण्यात आघाडी घेत आपला उमेदवार जाहीर केला. त्यामुळे आमदार शशिकांत शिंदे हेच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुतारी चिन्हावर सातारा लोकसभेची निवडणूक लढण्याचं आता स्पष्ट झालंय.